एकदम बरं आहे.
अच्छा अच्छा अच्छा. बाकी मग गावाला काय लावलं आता शेतात?
गावाला ऊस आहे.
ऊस आहे होय?
ऊस आहे, नंतर कांदे आहे ते.
कांदे आहे होय?
कांदे.
अच्छा अच्छा अच्छा.
हा.
चालू आहे, उत्पन्न आहे का चांगलं?
होय, ऊस मस्त आहे. 2 एकर गेले, अजून एक 2.5 एकर आहे.
बरोबर आहे. ऊसाची?
ऊस आहे. आणि आता 4 एकर लावून चालू केले.
हा का?
हा, 6 एकर कांदे आहे ते.
6 एकर कांदे?
हो.
मोकार पैसा असेल.
बक्कळ पैसा पाहिजे, भाव नाही की.
<laughs>
आता मोदीला काय करायचं?
मोदीला काय करायचं? हे करायचं बा.
हा.
मोदीला काय करायचं?
100ला पुण्यात 10 किलो कांदे येतील.
काय बोलता?
अरे होय की, 100ला 10 किलो कांदे.
मग गावाला?
गावाला काय, 20 रुपयाला किरकोळ कांदा किलो.
हा ना?
बाजारात.
बाजारात.
आणि मार्केटमधले कांदा भाव घेत येते.
हा.
आणि बाहेर किती 20 रुपये, 10 रुपये फायदा किलो मागे.
10 रुपये फायदा.
हा.
तुम्ही काय विकता डायरेक्ट?
आम्हाला विकणार कोण आहे?
ते पण खरं आहे, बरोबर आहे.
आणि आमची शेती करावं का ती विकत बसावं?
ते खरं आहे.
आम्हाला विकणं होत नाही.
होत नसेल ना?
हा, आणि मजूरदार बायका 400 रुपये देते त्या.
400 रुपये मजुरी आहे?
मजुरी सकाळी 9ला येते त्या आणि 5ला जाते त्या.
400 रुपये?
400 रुपये.
ओ बाबू.
आणि मोबाईल ठेवते त्या बगल्यात.
हा.
आणि टाइम झाला का बाहेर जाते त्या.
हा.
किती झाले टाइम बघते त्या.
हा.
हा, मग दुसऱ्या बायाला सुसवीत त्या, त्याला टाइम झाले पाणी पिऊन.
ते देवा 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 देवा. मग हे लईच अवघड आहे अण्णा, आहे ना?
लय अवघड आहे शेतीचं.
त्याच्यात लय अवघड असतंय.
लय अवघड आहे, धंदा करून खाल्लेलं बरं.
तुम्ही किती वर्षापासून अण्णा शेती करताय?
मी काय तर 40 वर्षापासून करतो.
40 वर्षापासून?
हा.
तेव्हा लय कमी असेल ना बाजारभाव?
बाजारभाव काय?
किती?
बाजारला उडीद 300ला क्विंटल.
हा. हा. हा.
सोयाबीन 300ला क्विंटल. पैसा काय 1.5 रुपये आम्ही राबला रोज.
रोज.
आणि आता 500 रुपये दिले तर कधी येत नाही.
अरे देवा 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 देवा.
हा.
काय म्हणता?
येतच नाही.
एवढे पैसे देऊन सुद्धा?
एवढे पैसे देऊन सुद्धा येत नाही. मोदी लावले यांना गुढी.
हा.
बायका तिथे 400ला.
हा.
गडी इस्पट खेळत दारू पेत घराने बसते ती. आणि बायकाचा पगार.
बायका पगार.
आणि मोदीचे गहू तांदूळ फुकट आहे.
फुकट आहे का?
हा, फुकट महिन्याला.
किती?
आणि माणसावर आहे.
एका माणसाला किती?
10 किलो आहे गहू.
10 किलो?
10 किलो.
एका माणसाला?
हा, तांदूळ 10 किलो, गहू 10 किलो.
तुम्हाला किती येतं?
काय आम्हाला ते आम्ही एक सत्ता अंगठा करून आणते मुलगा.
हा.
एक एक पिशवी आणते.
पिशवी मोठे पोतं?
हा, 50 किलो.
हो, 50 किलो मिळतं होय?
हा.
मग तुम्ही काय करणार?
खायचं. 12 लोक आहे.
किती?
12.
काय म्हणता?
आणि मग रोज 2 किलो तांदूळ जाते.
भात होय?
हा, भात.
2 किलो म्हणजे झालं किती? 60 किलो.
हा, आणि मग त्या मुलीला थोडं लागलं तर द्यायचं, ह्या मुलीला लागलं तर थोडं द्यायचं.
हा ना?
नाही, मागितलं तर द्यायचं.
मोदींच्यावर लय प्रेम आहे हा? नाही ना देत का?
नाही, ते उडाले आणि म्हणजे का मला मोदी सरकार फुकट केले ते.
हा. हा ना?
आज जाता येता याचं मोदीचा दावा आहे आम्ही. <laughs> हा.
म्हणजे मोदीचा दावा आहे का? म्हणजे मोदी सगळं करतात.
सगळं करतोय पण मला भाव देत नाही.
काहीच नाही.
ना, नाही.
थोडं पण नाही.
नाही नाही.
अरे देवा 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 देवा, मग तर लयच अवघड आहे.
आपली मुलाखत मोदीला सांगा की.
मोदीला सांगू का?
हा.
काय सांगायचं?
हे शेतकरी एक म्हणून का मला भाव का देत नाही?
हा.
त्याचा नंबर तर द्यायचा मोबाईलचा मोदीचा.
मला बाबा तू मोदी नंबर देतो तुम्हाला.
हा, बोलतो मी मोदीला.
हा, मोदींना सांगतो मी, बाबा यांचं काय आहे बाबांचं काम नियोजन लावून टाका.
हा. हा.
तर बाबा लय खतरनाक आहे बाबा.
आणि मग आणि उडीद 3-4 हजार क्विंटल, सोयाबीन 3-4 हजार क्विंटल.
20,000 किलो. हो काय?
आणि त्याला खर्च एक एकराला 8,000 खर्च आहे.
8,000 रुपये खर्च होय यंदा.
आणि क्विंटलला विकायला गेलं तर 4,000ला क्विंटल. आणि खर्च केलं सगळं बघायला तर 8,000 खर्च येतो. मग मोदी कसा आहे? पण काय करायचं?
अरे बाप रे बाप रे बाप रे बाप.
हा.
मोदींची चूक नाही याच्यामध्ये मानता येणार.
हा.
तुम्ही लोकांनी तिथे ना खरं हे केलं पाहिजे, आक्रोश केला पाहिजे.
हा. चला.
हा.
आता कांदा भारतात दुनियाच्या पिकते आणि तो साठवी तिथं परदेशाचा कांदा आणतोय आणि इथं भाव कमी लागतोय शेतकऱ्याला.
हा. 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 अरे देवा, काय बोलला, इथला माल पुरत नाही का?
तिकडला माल मागविते. पुरतंय, भाव वाढ मागते ती.
मग भाव वाढ म्हणजे तिकडे ते करतो, मग शेतकऱ्यांना कांदा वाढ जातो का?
हा, शेतकऱ्याचं.
मग शेतकऱ्याला काय मरायचं काय?
आणि फुकट आता आम्हाला फुकट या जायचं केलंय, लाडक्या बहिणीला पैसे दिले, तिला रंगात आहे.
हा. हा.
आणि इलेक्शनच्या वक्ताला लाडकी बहीण येते आहे.
अरे देवा.
हा, कसं करायचं? शेतकरी मरतंय.
नाही नाही, शेतकऱ्याचं मी तिथं त्यांना सांगतो आता, हे शेतकरी असे असे आहेत, तुम्ही काय आहे ते तिथं लावा बाबा. आता शेतकरी काय आक्रोश होणार डायरेक्ट.
हा. 3,000 ते 4,000 क्विंटल मग भाव लावायचा कांद्याला.
की काय भाव आहे तुम्हाला सांगा.
हा, 4,000 पण पाहिजे.
4,000 पर्यंत पाहिजे का?
हा.
म्हणजे ₹40 किलो.
कमीत कमी 4,000.
40 रुपये किलो.
हा.
40 रुपये किलो तुम्हाला पाहिजे कांद्याला ना?
3,000पासून 4,000 रुपये.
3,000 पासून तर 4,000 पर्यंत तुम्हाला भाव पाहिजे.
म्हणजे माल बघून एक नंबर 4,000, दोन नंबर 3,500, तीन नंबर 3,000, बारीक कांदा 2,500.
माल भाव. हा. हा. हा.
या लेवलला
बरोबर. त्या लेवल मग तुम्ही खुश आहे.
आम्ही खुश आहोत.
आणि आपल्या याला उसाला?
हा.
उसाला काय भाव पाहिजे?
उसाला कमीत कमी 3,000 भाव पाहिजे.
3,000 रुपये किलो. हा, 3,000 रुपये म्हणजे
टन.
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 हा.
म्हणजे किलोला किती गेला?
3 3 रुपये टन का?
आणि मग हा, आणि मग याने देते 2500, 2700.
किलो.
पहिला हप्ता 2000 देते. शेतकरी वरीसभर ऊसाला खात घालायचं, पाणी द्यायचं आणि कारखाने काटा मारते ते.
हा हा
हा, वजन कमी करते ते. 20 टनाची गाडी गेली तर 15 टन, 5 टन ह्याने मारणार. त्याच्या सरकार मोदीचा हात आहे. कसं करायचं शेतकरी? एक एक वर्ष बिलच देत नाही ऊसाचं.
देत नाही बिल?
देत नाही बिल.
का बरं?
आता कुणाला तो आणि का शेतकऱ्याला दिल्याशिवाय भाग नाही ऊस.
अरे बापरे.
आणि काय करायचं?
असं पण आहे का?
हा, यंदा साखर सुद्धा दिली नाही.
साखर दिलं नाही का?
दिली नाही. काय करायचं मोदीला?
यावर साखर तुम्हाला भेटत नाही?
नाही नाही.
कसं काय?
दिलंच नाही की. त्या कारखान्याने साखर आहे का नाही कुणाला तो.
हे काय करतात? काळा बाजार?
काळा बाजार.
नुसता काळा बाजार चालू आहे नाही ना?
सगळं काळा बाजार.
अरे बापरे. मग तुम्हाला सुविधा चांगल्या भेटल्यात की मग तरी पण.
हा.
तुम्हाला एसटी बिस्टी फुकट भेटली ना?
हा.
एसटी फुकट आहे, लाडक्या बहिणीला पैसे.
काय करायचं? मला भाव असला तर पैसा एकटीला का देणार? मला भाव कुठे येतो?
हे खरंय.
हा.
सगळेजण तसा विचार करताय ना.
शेतकरी विचार करत नाही.
शेतकऱ्याला फुकट भेटले पण तुमच्याच पैसे भेटले तुम्हाला.
हा.
आहे का नाही?
मग तो सांगली, मिरज, कोल्हापूर या साईडला 3500 भाव आहे टनाला ऊसाला.
3500 भाव?
3500 भाव.
बरं, बरं, बरं.
हो.
असं कसं काय?
तिथला ऊस जाते 16 महिन्यात, 18 महिन्यात. आमच्याकडला ऊस जाते 8 ते 10 महिन्यात पार्सल. वजन कमी जाते.
हा हा
शेतकऱ्याला जम निघत नाही आमच्या.
अरे मग याच्यामध्ये आपली पण चुकी आहे ना.
आपली चुकी आहे.
या चुकी आपली, आपण मोदी साहेबांना दोष देऊ नाही शकत.
आणि मग ते झालं.
हा?
मग उन्हाळ्याच्या काय का वर ऊस तोडवाले काय करते ते, पहिलं सूर येते ते महिना 15 दिवस तसं तोडून येते ते. ऊन निबर झालं, अमुषाला याची झाली, एकराला 4000 द्या.
हा, हा, हा. एकराला चार आहे.
तोडाला.
बापरे.
हा, मग 10 एकर बसले किती झाले?
अरे बाप.
40,000 रुपये त्यांनीच नेणार, नाही तर तोडत ना. मिशनरी दिलं का ऊस नाश होते. कसं करायचं?
तोडणारे पण तेच आणि नेणारे पण तेच पाहिजे.
तेच. तेच.
तरच करणार, नाही तर नाही करणार.
नाही करणार.
आणि मशिनीने होत नाही व्यवस्थित.
मशिनी होत आहे.
मग?
पण ते वजन चढत नाही. एवढ्या खांद्या पडणार मशिनी, एवढ्या खांद्या पडल्या का त्याच्यातली रस्की सगळ्या उसाच्या रानात जाणार. ती उसाच्या रानात गेलं का रसाचा वास येणार. खांडी येतात त्या कारखान्यात जाती तो एक 8 तास राहणार गाडीत. 8 तास नंतर त्याची हवा जाणार, वजन कमी होणार.
हा, हे बरोबर, हे बरोबर आहे ना.
हा.
बरोबर, हे बरोबर आहे.
हा, काय करायचं शेतकरी?
म्हणून तुम्ही पुरीकडे आला काय फिरायला?
हा.
काम नाही का आता गावाला काय?
काम नाही मला.
मग इकडं कसं काय आले?
उगा मुलगी ये म्हणताना आलं.
हो का?
हा.
दर महिन्याला फिरता का?
हा.
दर महिन्याला फिरता?
नाही नाही.
मग?
कवा ये म्हणतो यात.
हा काय?
हा, कांदे उडाले या, ज्वारी उडाली या, गहू उडालं या. आणि तिथे कोण विचारणार मालक माझा नाही.
अच्छा.
आज जातो म्हणजे तर जाणार.
तुम्ही आज म्हटले मला घरी जायचंय.
हा.
मी जाणार.
जाणार.
माझा कोण मालक नाही.
नाही.
मला तिथे फिरायचं फिरायचं.
नाही तर गावातल्या गावाला तर जावा.
हे बात हे खरंय. म्हणजे तुम्हाला पाहिजे नाव फिरता आलं पाहिजे, आहे ना?
हा.
क्या बात आहे अण्णा, तुम्हाला मानलं
आता तुम्ही माझ्या संगत येता का 4 किलोमीटर चालत?
नाही नाही नाही.
4 किलोमीटर रोज?
नाही, तुम्ही रोज जाता?
हा, रोज. त्यांनी गाडीवर जाणार तुम्ही आणि मी चालत जाणार.
4 किलोमीटर?
हा, विचारा की.
व्यायाम, व्यायाम अण्णा, व्यायाम आहे तुमचा. तुम्ही कुस्त्या बिस्त्या खेळला का कधी?
नाही.
तुमचं काय तमाशा अण्णा, तमाशा होता, तमाशा.
काम काम करायचं.
तुमचा तमाशा होता, तमाशा.
हा, जाते की.
होतं काय?
ते तुमचे ते काय ते असं गाणं होतं की.
कोणतं?
कोणतं रे? अंबाबाईचं.
हा हा, देवीचं गाणं होतं.
देवीचे गाणं.
ते देवीचं गाणं नाही.
नाही.
ते आपलं बायनाथाचा कार्यक्रम होतो ना?
बायनाथाच्या. नाही नाही.
तुमच्याकडे नाही होत?
नाही, कोल्हापूर साईडला होतं ते.
तुम्ही नाही जात काय?
नाही नाही.
कधी बघितलं नाही?
कधीच नाही. फक्त बघणार बघा, इंदूरकर आलं का, कुठला तर महाराज आला का.
इंदुरीकर लय आवडतं तुम्हाला?
इंदूरकर लय आवडते, खरं सांगते सर.
इंदुरीकर महाराज.
आणि सगळं बरोबर येतं.
ते खरं सांगते म्हणून टोचतं लोकांना.
हा.
आहे का नाही?
म्हणूनच तोच काही.
असा विषय काय?
हा, इंदूरकर हुशार आहे.
इंदुरीकर हुशार आहे बाबा.
मागं जे झालं सांगते, पुढचं जे व्हायचं ते सांगते.
अच्छा.
हा, आणि त्याच्यावरच बायका हे करते.
काय?
तेच करते. काय कशामुळे?
ते बोलत होतं ना बायकांबद्दल.
का बोलत होता? खरं बोलत होता का खोटं?
नाही, हे खरं आहे.
आणि मग असं आहे.
नाही ना, त्या मताला तुम्ही सहमत आहात म्हणजे, आहे ना?
आणि मग.
वा वा, तुम्हाला महाराज विठ्ठलाची भक्ती करायची होती ना?
हा, मग.
वा वा वा, क्या बात आहे. शेवटची पिढी असेल मला असं वाटतंय, धोतर बितर घालणार.
हा.
तुमच्यासारखी पिढी.
हा.
टोपी बिपी घालणार शेवटची पिढी असेल.
ते लव लव हॉटेलात गेलो रात्री.
लव?
हा, लव.
कसलं लव?
ते डेक्कनच्या पुढे लव.
प्रेमाचं हॉटेल होतं काय?
कुणाचं आहे कुणाचं?
मग?
लव म्हण लाव लाल हे होतं.
लव.
लव लव हे पाठी होती.
तुम्हाला कसं काय कळलं लव लिहिलंय?
तर मी वाचलो.
तुम्ही इंग्लिश वाचता ना?
लव म्हणजे मराठी होतं.
हा.
त्याच्या खाली इंग्लिश होतं.
लव.
लव मराठी होतं. ते काय झालं, 200-400 गाड्या होत्या त्या ह्याच्या पुढं. गोळा गोळाने गाड्या तेवढ्यात लोक जत्रा असल्याने बस खुर्च्या, तुमचं नाव द्यायचं. तुमची यादी जेवायला आली का मग आवडणार, मग जेवायला जाणार. अरे का लोक काय तिथं.
बाबा, कोण कोण गेलं?
हा?
कोण कोण?
मी आणि ते काय ते
सावंत काका.
सावंत काका.
दोघंच गेलते का?
हा, त्यांची मंडळी, मुलगी आणि शेजारचे आठ माणसं गेलतो. एका ताटाला 500.
500 रुपये?
500 रुपये.
जेवले का मग?
जेवलो की, किती खाते माणूस.
पोट भरून जेवलं ना?
पोट भरून जेवलं.
कशाला? मी म्हणलो, तुमचा डेपो इथं हे आहे 5-6 किलोमीटर.
बरोबर.
तिथनं इथं ह्या हॉटेलात काय नसते, त्या हॉटेलात काय, एवढा खर्च कशाला?
बरोबर बरोबर.
त्यांचे पैसे आपण हे करायचं म्हणजे कुठं तर साधं तुम्ही इच्छा नाही खायची, तिथंच उगाच छोट्या हॉटेलात जायचं.
बरोबर बरोबर.
100-150चं खायचं, पाच पाचशे एका माणसाला जेवण म्हणजे काय का नाही?
नाही नाही, सोपं नाही ते.
हा.
सोपं नाही ते.
मग 4000 रुपये गेले त्यांचे.
अरे बाप रे बाप.
कसे करायचं?
आणि
खायचं, टाकून यायचं.
तुमच्या काळात अण्णा पैसे पैसे जास्त व्हॅल्यू असणार ना त्यावेळेस.
1.5 रुपया रुपया पैसा म्हणजे आपण आता इथनं हा, पैसे वाया घालवले.
आता विचार करा की आता आजकालची एवढी पोर अण्णा पैसे वाया घालवतात नुसते. हा?
कसं करायचं?
त्या पोरी मागं जा, त्या पोरी मागं पैसे दिले काहीच लागा.
जा. मग ए, नाही.
आपलं होतं तुमच्या काळात? तुमच्या काळात प्रेम प्रकरण होतं का नाही काय? तुमचं होतं कोणा पोरी प्रेम?
नाही नाही.
असं खरं सांगा, खरं सांगा.
नाही नाही, गुडघ्यावर चड्डी आम्हाला.
हा. हा.
खाकी.
हा.
खाकी आणली.
हा.
शाळा माझी सातवी झाली.
त्यावेळेस सातवी.
हा. कुठल्या पोरी, कुठले पोरं.
तसलं काय नाही.
नाही.
मोबाईल पण होता ना त्यावेळेस?
हा.
मोबाईल होता का मोबाईल?
नाही नाही, हा मोबाईल आता 10 वर्षात ते आता अलीकडे निघाले.
हा.
10 वर्ष झालं की नाही झालं तर.
मोबाईलला जास्त वर्ष झाले असणार आलेला.
नाही नाही, 10 वर्ष झालं असेल.
नाही ना, जास्त झाला असेल.
ते घरात हे होतं.
साधं फोन.
साधा फोन.
तुमच्या घरी होता फोन नाही ना?
हा, होता की.
होता घरी फोन?
हा, होता. ते रिंग वायर ओढून घ्यायचे, बैल आहे तिथं.
हा हा हा
मग तुला तर आलं का फोन उचलायचं, बोलायचं, शेजारच्याला फोन येते त्याला बोलायचं.
हा हा नाही नाही, बरं आहे, बरं आहे, बरं आहे.
झालं.
एक आला मग बरं, ओके वाटतं ना आता?
बरं आहे की आता.
त्यांना पण बरं वाटायचं असेल तुम्ही इकडे आल्यावर.
बसून बसून काम आता.
बसून आहे ना आता?
हा, बसून काम सगळं.
आराम एकदम.
हा, एकदम आराम.
वा वा वा.
तो करमत नाही तिथं आणि काम राहतो.
कुठं?
शिकारी.
इथं करमत, तिकडे करमत?
तिथे बी करमत, इथे बी करमत, पण इथे बसून खावं लागतं.
तिकडं काम करून खावं लागतं.
काम करून खावं.
कुठला आवड जास्त?
कारण जास्त आवड कामाची आहे.
जास्त कोणता आवड? कामाचं.
बसून किती दिवस खायचं?
तिकडं काय काम तुम्ही काम शेतात?
माहिती आहे की काय बी.
मला न्या तुमच्या गावाला मग.
अच्छा.
मी येऊ गावाला?
आता नाही रे. हा नव्हतं.
कधी आलो तर कोणी तुम्ही बोलवत नाही मला गावाला.
तू उद्या असेल माझं लग्न झाल्यावर या दोघे जण.
गावाला काय खायला घालणार मला?
तुम्ही काय खाऊ वाटेल.
पक्का?
पक्का.
डन. शेतामध्ये जाऊ, पार्टी करू मस्त बिर्याणी बिर्याणी, हा एकदम खतरनाक.
दोघे या की हा.
तोडायचा हड्डी बिड्डी.
हा, अर्जून राहते की का म्हणे ते आमच्या.
हा ना?
हा.
आपल्या
कोंबडं, बोकडं, मटण.
हा.
कोंबड्याचं मटण.
चालतंय, डन.
शाकाहारी, मांसाहारी कोणते
चालतंय, चालतंय. यावं लागेल मग, लवकर घेतो.
हा.
लवकर येतो तिकडं.
हा.
हा.
तुमच्याकडे ते लग्न झालं का नाही, एक हळद काढायला या आपल्या इकडे.
चालेल चालेल, येतो येतो.
गाडी आहे करशील तुमची.
हम्म.
हा.
चालतंय.
राहायचं, मिटिंग करायचं, त्यात आराम. ते हवा म्हणजे आता ते काय हा, प्राजक्ता आली की खेडेगावात.
हे बघा.
हा, आमच्या जवळच आहे, 7-8, 10 किलोमीटर.
10 किलोमीटर आहे.
आमचं गाव मोठं आहे आणि तिचे गाव लहानसं आहे होतं.
लग्न येणार का माझ्या लग्नाला?
हा.
लग्नाला येणार का?
आणि येणार तरी.
नाचणार का लग्नात?
नाचणार.
कसं?
कसं म्हणेल तर.
पक्का?
फक्त.
बघा.
हा, त्या दिवशी लग्नात होतात का नाही? हा.
नाचले का तुम्ही?
हा, मग.
माझ्या लग्नात नाचणार?
गाणे कोणतं आहे नाचणार?
मग गाणं कोणतं आवडतं?
कोण सैराट.
सैराट पाहिला?
हा.
तर मित्रांनो, अशा त्या सैराटला घेऊनच आपण एंड करूया आपल्या ब्लॉगला.
हा.
तर
सैराट शिवाय मजा येत नाही.
कसा वाटला अण्णाचा अनुभव, शेतकऱ्यांचं प्रेम, हे तुम्ही नक्की बघा आणि आपल्याला चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा.
हा. ते मंजुळे मंजुळे कसं करते?
कसं आहे?
हा.
चलो, जय महाराष्ट्र.
Thank you for being here.
बहुत बहुत धन्यवाद.